शेफ थॉमस झॅक्रिस गेले 8 वर्षापासून, म्हणजे 8 वर्षापासून एक भारतातले नंबर 1 शेफ मानले जातात. त्यांचं हंगर इंक म्हणून जी कंपनीमध्ये ते एक पार्टनरही होते, जे इंडियाचं बॉम्बे कॅन्टीन म्हणून रेस्टॉरंट चालवतात, जे आता मी मागच्या एक 10-12 वर्ष पण इंडियाचं नंबर 1 रेस्टॉरंट राहिलेलं आहे. आणि त्यांनी एक आर्टिकल काढलेलं की भारतात अशा कुठल्या 10 म्हणजे top 10 dishes to travel for in our country, की भारतात अशा कुठल्या 10 डिशेस आहेत ज्याच्यासाठी एका मनुष्यानं आपलं घर सोडून जाऊन ट्रॅव्हल केलं पाहिजे त्या ठिकाणी ते खायला. तर त्याच्यात आपला कोल्हापुरी पांढरा रस्सा नेमला गेलेला आहे. नॅट जिओ वर त्याचं हेही आहे, त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर हे म्हणजे ह्या पांढऱ्या रस्स्याची ओळख आहे, खासियत आहे. आणि पांढरा रस्सा असा आहे की तांबड्याबरोबर बाजूला पांढरा आपल्या कोल्हापुरी जेवणात पाहिजेलच, कारण की त्याचा एक जे बॅलन्स क्रिएट केला जातो. पण मटण खातो, मग तांबडा जरासा तो मसाल्याचा चरका लागतो, त्याला थंड करायला हा पांढरा रस्सा बनवला गेलेला आहे. त्याच्यासोबत म्हणजे तांबडा पिला की लगेच पांढऱ्याची वाटी उचललीच पाहिजे. तर हे आहे पांढऱ्याचं वैशिष्ट्य.